खटाव येथे प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा. खटाव तालुका मिरज येथे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, शशिकांत शिंदे यांच्या आदेशाने आज प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा करण्यात आला.
गावातील ग्रामपंचायत चौकापासून ते हनुमान चौकापर्यंत प्लास्टिक गोळा करून ग्रामपंचायत कार्यालय येथे संकलन करण्यात आला. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावातील विविध ठिकाणी पडलेलं प्लास्टिक संकलन करून गाव स्वच्छ व सुंदर दिसेल या हेतूने प्लास्टिक निर्मूलन दिन साजरा करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड, गावातील सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस हजर होते.
जिल्हा अधिकारी सिंग मॅडम यांच्या आदेशानुसार खटाव गावामध्ये प्लास्टिक निर्मूलन ह्याचा आज कार्यक्रम घेण्यात आला. त्यासाठी गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीपासून ते प्रत्येक चौका चौकामधून प्लास्टिक गोळा करण्यासाठी भागातील आपले आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस व सामाजिक कार्यकर्ते, माननीय सरपंच साहेब, ग्रामसेवकांना व पदाधिकारी सर्व उपस्थित होते व त्यांच्या त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला.
महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, खटाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.